सध्या दिवाळी संपून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध सर्वांना लागले आहेत. काही ठिकाणी राजकीय फटाके फुटत आहेत. बेळंकीत होळकर ग्रुप बेळंकी, समस्त धनगर समाज बेळंकी, महेशदादा युवा मंच बेळंकी आणि स्नेहलताई उमेश मोरे विचार मंच यांच्या वतीने भव्य धनगरी ढोलवादन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, पिंटू निंबाळकर, बेळंकीचे माजी उपसरपंच दौलत कांबळे, सलगरेचे ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, गंगाधर गव्हाणे, अमोल मिटकरी, संभाजी गायकवाड, सुभाष जाधव, अमोल गव्हाणे, रुपेश पाटील, सचिन भानुसे, सुरेश अंगारे, सुरेब्बा वावरे, अमोल भानुसे आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. महेश दादा मोरे यांच्या माध्यमातून एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात अनेक विकास कामे झाली आहेत. तसेच मतदारसंघातील गावात नेहमी सामाजिक कार्याला महेशदादांनी सढळ हाताने मदत केली. त्यामुळे या मतदारसंघातील सुज्ञ जनता मोरे यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याची चर्चा सध्या दिसत आहे. त्यामुळे बेळंकीत वाजलेला महेशदादा यांच्या माध्यमातून ढोल सर्वसामान्यांपर्यंत नक्कीच पोहोचणार यात शंका नाही.